मेजवानी मेजवानी मेजवानी.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
खमंग मेजवानी.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी. मेजवानी मेजवानी मेजवानी. व्हेज नॉनव्हेज, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
मेजवानी मेजवानी मेजवानी.
मेजवानी.
खमंग मेजवानी. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार प्रेक्षको, मी सुषमा पोद्दार खमंग मेजवानीच्या खमंग भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत विद्युत सोसायटी नवीन पनवेल येथे आणि आपल्यासोबत जी मैत्रीण आहे तिचं कुटुंब हजर आहे. आपण प्रथम त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार, स्वागत खमंग मेजवानीमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
बरं, तुझं नाव सांग आणि सगळ्या कुटुंबियांची ओळख पण करून दे.
मी चालेल. मी शोभा सुधाकर नावरकर. हे माझे मिस्टर सुधाकर नावरकर.
नमस्कार.
ही माझी मोठी मुलगी भाग्यश्री नावरकर. ही लहान मुलगी मिताली नावरकर.
हां,
ही मैत्रीण माझी सुपर्णा सावंत. हा तिचा मुलगा कौस्तुभ.
आणि त्याला प्रेमाने आम्ही गुड्डू म्हणतो.
अच्छा, प्रेमाने गुड्डू म्हणताय का?
गुड्डू म्हणतो.
बरं सर, आपण काय करता?
मी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून नेरूळ डिव्हिजन ऑफिसला काम करतो.
अच्छा अच्छा. बरं, तू काय करतेस?
मी इन्फोसिसमध्ये सिस्टम इंजिनियर, पुण्याला असते. मी आज आईच्या कार्यक्रमासाठी खास म्हणून आली आहे. आईच्या रेसिपीजच्या आमच्या माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणी खूप फॅन आहेत. ह्या आठवड्यात काय, ह्या आठवड्यात काय असं नेहमीच असतं. तर आज हो हो हो.
अच्छा अच्छा, म्हणजे खास तू पुण्याहून अगदी सकाळी आलीस. अरे वा वा. बरं, तू काय करतेस?
मी लास्ट इयरला आहे B S C computer science Pillai's कॉलेजमध्ये इथेच करते.
हम्म हम्म
आणि माझ्या आईच्या रेसिपीज पण माझ्या कॉलेजमध्ये खूप फेमस आहेत.
हम्म हम्म हम्म.
माझा डबा मला कधी मिळतच नाही, त्याच्यामुळे आई खूप चांगलं बनवते.
अच्छा अच्छा. हम्म. बरं, आता ती तुझी मैत्रीण आहे, तिच्याबद्दल काय सांगतेस?
ही माझी खास मैत्रीण, बहिणीपेक्षाही जास्त अगदी जवळची असलेली सुपर्णा सावंत.
हम्म हम्म. आणि सांगायचं म्हणजे सुपर्णा सुद्धा माझी अगदी छान मैत्रीण आहे आणि बऱ्याच वर्षांनी मला आज इथे भेटण्याचा योग आला.
आम्ही हा चांगला योग जुळून आलाय.
खरंच. सुपर्णा, शोभाबद्दल काय सांगशील?
अं, शोभाताई म्हटलं तर माझ्या मैत्रिणीपेक्षा माझी मोठी बहीण आहे, कारण तिने माझं खूप केलेलं आहे.
हम्म हम्म.
म्हणजे मला सख्खी बहीण नाही आहे, पण बहिणीपेक्षा तिने मला खूप प्रेम दिले आणि तिच्याबरोबर तिच्या म्हणजे मिस्टर आणि मुलींनी आम्हाला खूप, म्हणजे मला मोठी मावशी म्हणून ते, म्हणजे छोटी मावशी म्हणूनच ते हे करतात नेहमी आणि माझ्या मुलावर पण तेवढंच प्रेम करतात.
अच्छा. हम्म बरं, आता इथे तुझा लाडोबा पण बसलाय. बरं, तू काय करतो कौस्तुभ?
मी डॉक्टर पिल्ले ग्लोबल अकॅडमीमध्ये आहे आणि मी सातवीमध्ये आता.
अच्छा, बरं शोभा, सगळ्यांची ओळख तर झालेली आहे, मग आज रेसिपी कोणती दाखवणार आहेस?
आज मी Tomato Soup दाखवणार आहे, जे म्हणजे बुद्धिवर्धक पण असतं, पौष्टिक पण असतं त्याच्याने, आणि प्युअर फक्त टमाटाच वापरलेला आहे मी, त्याच्यात काही मिक्स केलेलं नाही, त्यामुळे प्युअर टोमॅटो सूप दाखवणार आहे.
हं. हं. अच्छा अच्छा, म्हणजे नुसता टोमॅटो वापरून सूप कसं करायचं ही रेसिपी आम्हाला आता बघायला मिळणार आहे.
टोमॅटो प्युरी, हो.
बरं, तयारी झाली सगळी?
फक्त टोमॅटो, हो, सर्व तयारी.
चला तर मग. बरं शोभा, कुटुंबियांची ओळख तर झालेली आहे. तू Tomato Soup करणार आहेस बरोबर?
हो
मग साहित्य सांगते काय काय घेतलंय आपण?
हो. आता टोमॅटो सूपला प्रथम आपल्याला चांगले पिकलेले लाल टोमॅटो पाहिजेत, नंतर साखर, मीठ, जिरं, लाल तिखट, गरम मसाला, तूप, धणे जिरे पूड, बीट, तळलेले टोस्ट आणि कोथिंबीर.
प्रेक्षक हो, आपण साहित्य पाहिलेलंच आहे, आता कृतीला सुरुवात करणार आहोत.
चालेल.
बरं, काय करायचं आधी?
आपण पहिले पाणी उकळत ठेवलेलं आहे गॅसवर.
अच्छा, पाणी आपण आधी उकळत ठेवलेलंच आहे. बरं
पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटोचे हे जे आहे देठ काढून घ्यायचे आहेत.
बरं
पाण्याला उकळ आलेली आहे, आपण झाकण बाजूला करून आणि हे टोमॅटो त्यात सोडायचे आहेत.
हं हं बरं.
हा देठ काढल्यामुळे काय तर हां काढून घ्यायचा असतो आणि हा उकळ त्या पाण्यात सोडायचे आहेत.
अच्छा, देठाकडला भाग आपण काढून घेत आहोत. हां,
ते
बरं
देठ काढून घेतल्यानंतर आपण त्या पाण्यात टाकलेलं आहे आणि दोन मिनटं उकळू दिलं की त्याची साल आपोआप बाहेर निघते ते.
बरं हं. बाहेर निघते, म्हणजे फक्त दोनच मिनिटं आपल्याला उकळत्या पाण्यात ठेवायचंय, म्हणजे जास्त आपल्याला उकळायचं नाहीये,
मग हां, दोनच मिनटं फक्त, हां, उकळत्या पाण्यात, हां. आणि मिक्सर कुकरमध्ये लावलं तर ते जास्त हे होतं, गरज नाही आहे तशी गरज नाही आहे, त्यामुळे मी इथं उकळून आणि आपण साल काढून घेतली तर ते जास्त सोयीस्कर होतं आपल्याला.
म्हणजे गरज नाहीये तशी प्रेशर कुक करण्याची आपल्याला गरज नाहीये. बरोबर. हं.
आणि त्याच्यात थोडं बीट पण टाकायचं, म्हणजे रंग छान येतो, रंगासाठी म्हणून बीट टाकायचं असतं.
हां हां हां. अच्छा, किती तुकडे? दोन दोन पुरेसे आहेत.
एक दोन तुकडे पुष्कळ होतात, हो.
अच्छा, हां.
म्हणजे हा रंग त्याचा बीटाचा येतो आपल्याला. आणि हे काढल्यानंतर मग याची साल काढून थोडं गार झाल्यावर साल काढून घ्यायची.
हं हं हं.
हे बघा, आपल्याला आपोआप सुटेल अशी बघा, ही जी आहे अशी साल आहे बघा,
हो हो, साल सुटलेली दिसते. हां हां. बरं, आता ह्याच्यामध्ये बीटाचे तुकडे घातलेले आहेत रंग येण्याकरता.
हो, रंग येण्याकरता.
मग आपण जेव्हा मिक्सरला लावतो त्यावेळेला हेच पाणी वापरायचं?
हां, हो, हेच पाणी वापरायचं, कारण याच्यात ते टोमॅटोचं आणि बीटाचं सगळं सत्व पण आलेलं असतं, म्हणजे रंग येतो, सत्व येतो, त्याच्यामुळे तेच वापर वापरायला पाहिजे.
हं, सत्व पण आणि रंग सुद्धा त्याच्यामध्ये पूर्ण उतरतो त्याच्यातला. हां. हं.
आणि घट्टशी प्युरी आपण तयार करायची. हे गार झाल्यानंतर आपण मिक्सरमधून ते वाटून घ्यायचे आपल्याला.
अच्छा, बरं, ह्याच्यामध्ये कांदा नाही टाकलेला आपण, लसूण नाही किंवा दुसरे कुठलेही मसाले असे फारसे दिसत नाहीयेत.
नाही
हां.
नाही, हे अगदी म्हणजे कसं असतं, प्युअर टोमॅटो आहे आणि हे सूप जे आहे हे कोणालाही चालतं, आजारी माणूस असो, म्हातारा माणूस असो, कोणालाही चालतंय.
हं. अच्छा अच्छा, हां हां.
आणि जर घट्ट केलं असं तर ते सूप म्हणून होतं आणि जर पातळ केलं तर त्याला सार म्हणून घेतात.
हं.
सार म्हणतात, टोमॅटो सारण.
अच्छा अच्छा. आणि अधिक घट्ट केलं तर चटणीसारखा पण उपयोग होईल त्याचा, म्हणजे जास्त घट्ट असेल तर.
चटणीसारखं पण होतो. हां, म्हणजे फक्त आपण हे टोमॅटो,
म्हणजे दोन्ही तिन्ही प्रकारे तुम्ही त्याचे फक्त घट्ट किंवा पातळ केलं की वेगवेगळे प्रकार त्याचे होऊ शकतात.
हां, आपण कसं करायचं, हं, आणि टोमॅटो म्हणजे कसे मुलांना जास्त दिलं पाहिजे, ते बुद्धिवर्धक असतं आणि जीवनसत्व आहे आणि मुलांना ते जास्त पौष्टिक आणि बुद्धिवर्धक आहे.
हां. हो, कारण अ अजीवनसत्व त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आहे. अच्छा. हं.
टोमॅटोचं महत्त्वच तसं आहे की बुद्धिवर्धक आणि पौष्टिक म्हणून आहे.
हं. हं, हं.
त्याच्याने आपली कांती पण चांगली राहते.
हो, त्याच्यामध्ये आम्ल आहे, आम्लधर्मी आहे टोमॅटो, अजीवनसत्व त्याच्यामध्ये आहे.
टोमॅटोचं आमला त्याच्यामुळे ते हां अजीवनसत्व. आपण गॅस बंद करूया आता.
अच्छा अच्छा. हां, बरं, आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो आणि बीट हे छानसं असं उकळून घेत आहोत. ते थंड व्हायला थोडासा वेळ लागेल आणि नंतर आपण ते छान वाटून सुद्धा घेणार आहोत.
वाट आता मिक्सरमधून हे काढून घेतलेलं आहे.
हे काढून घेतलेलं आहे. हां
त्याची साल काढण्याचं अगदी म्हणजे गर झाल्यावर याप्रमाणे अशी साल पटकन निघत असते. हे जे साल आहे उकळून घेतल्यानंतर त्यामुळे हे साल सहजच निघते, अगदी त्याला वेळ लागत नाही.
हां, म्हणजे उकळून आपण घेतलेलं असतं त्याच्यामुळे ते सहज निघतं. हं. म्हणजे अशा प्रकारे आपण त्याची साल काढली आणि हे सगळं पाणी, बीट घातलेलं पाणी वापरून आपण असं वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून.
हां, बीट हां वाटून घेतलेलं आहे. पाणी लागेल तसंच घ्यायचं, शक्यतोवर घट्टच प्युरी आपण वापरायची असते ती.
अच्छा, म्हणजे हे छान आम्ही अगदी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे.
हम्म, काढून घेतलेलं हो.
आपल्या मैत्रिणी हुशार आहेत, त्यांना माहिती आहे कसं मिक्सरमधून वगैरे वाटायचं ते, त्यामुळे काही ते दाखवायची काही गरज नाहीये.
आता
बरं, आता आपण इथे पातेलं तापत ठेवलेलं आहे ना.
हो, पातेलं तापत ठेवलं, ते तापल्यानंतर आपल्याला सूपला थोडी फोडणी घालायची आहे.
हं. आता काय करणार आहेस?
तर त्याच्यासाठी आपण हे साजूक तूप वापरणार आहोत.
अच्छा,
साजूक तूप ह्याच्यासाठी आपण सगळं पौष्टिक करतो आहोत म्हणून हे साजूक तूप वापरायचं.
बरं. हां हां, म्हणजे साजूक तूपच वापरायचं.
साजूक तूपच वापरायचं, त्याच्याने चव चांगली येते.
हं.
आणि त्याच्या ह्याच्यात आपण थोडं जिरं टाकायचं आहे.
अच्छा,
जिऱ्याने
फोडणीसाठी जिरं. हं.
हे थंड असतं, पौष्टिक असतं आणि शरीराला थंडावा देतो तो.
जिरं थंड असतं. हं.
आणि ही धणे जिरे पूड आहे, ती हो फोडणीतच घालायची ती.
अच्छा, ती पण फोडणीतच घालायची. बरं. हं.
आणि तिखट जे असतं हे लाल तिखट हे अगदी थोडं टाकायचं आहे. आणि हा गरम मसाला अगदी कमी प्रमाणात, म्हणजे हे कोणी आपण खाऊ शकतो ते.
हं, म्हणजे अगदी कमी प्रमाणातच घेतलेलं आहे आपण. हां, अगदी थोडी चव त्याला थोडीशी तिखट यावी म्हणून तेवढंच घातलंय आपण.
हा, चव येण्या चव येण्यासाठी म्हणून असतं ते. हे सुपाची प्युरी आपण आता टाकलेली आहे.
त्याच्यामध्ये टाकतोय, बरोबर.
फोडणीत जिरं, धणे जिरे पूड टाकले, जिरं टाकलेलं आहे.
हां.
आता ही प्युरी आपण टाकलेली आहे.
हं. आणि रंग किती सुरेख आला ना त्याला बीट टाकल्यामुळे.
बीटामुळे आणि लाल टमाटा याच्यामुळे रंग खूप छान येतो.
हं. हां, तसं आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट किंवा जो मसाला घातला गरम मसाला तो अगदी कमी घातलेला आहे, कारण आपल्याला हे अपेक्षित आहे की लहान मुलं ते सूप पिणार आहेत किंवा जी वयोवृद्ध घरातली मंडळी असतील त्यांच्यासाठी आपण हे सूप बनवणार असू तर मग तिखटाला वगैरे मर्यादा आहे.
हां, हो, हम्म, सगळेच घे हो, मर्यादा येते. आता आपण
पण रंग आपल्याला लाल पाहिजे आणि म्हणून मग आपण त्याच्यामध्ये बीटाचा तुकडा थोडासा घातलाय.
बीटाचा टाकलेला.
आणि काय होतं की बीटामुळे पौष्टिकता पण अधिक वाढते, कारण इतर पदार्थ आपण कुठलेच त्याच्यामध्ये वापरलेले नाहीयेत.
हम्म. हो, हिमोग्लोबिनसाठी बीट चांगलं असतं, त्याच्यामुळे बीट पण ते वापरलेलं आहे.
हां,
आणि आता हे टाकल्यानंतर आपण आता थोडं पाणी जे गरज असेल तेवढं तेच पाणी वापरायचं आहे आपल्याला, दुसरं पाणी नाही वापरायचं.
हम्म बरोबर. आणि त्याच्यातले पौष्टिक घटक आपण पुरेपूर उपयोगात आणणार आहोत.
हां, उपयोग आणायचे असतात ते. हे पाणी तसं वायाही जात नाही, कारण ह्याच्यात थोडं मीठ टाकून जिरेपूड टाकून जरी तुम्ही प्याले तरी ते पौष्टिक असतात.
हम्म तरी चांगलं, किंवा कुठल्या भाजीमध्ये वगैरे पण आपण त्याचा वापर करू शकतो.
हो, भाजी ते वापर
म्हणजे भाजी देखील अगदी लाल दिसेल.
ते भाजी पण लाल येते, चव येते आणि जीवनसत्वही आपल्याला मिळतात.
हम्म मिळतात, बरोबर.
आता हे टाकल्यानंतर आपण याच्यात थोडं मीठ टाकणार आहोत.
हां, चवीनुसार आपण मीठ घालतोय.
चवीनुसार, आपल्या आवडीनुसार मीठ टाकायचं आहे.
हं.
मिठानंतर आपण साखर टाकणार आहोत.
अच्छा, साखर किती?
साखर याला सहा ते सात चमचे टाकायची आहे.
हं. अच्छा, म्हणजे गोड असं सूप तयार होईल.
हां, म्हणजे गोड आणि आंबट असं दोघं वापर, म्हणजे चव येते आपल्याला त्याची.
हं. हा, म्हणजे टोमॅटो आहेत, आंबट आहेत. हां.
हां, गोड आंबट अशी चव येते त्याला.
हं, हं.
आणि जास्त घट्ट वाटत असेल तर आपण थोडं पाणी पण त्याच्यात घालू शकतो.
हं. हं, कारण सूप आहे ते, त्याच्यामुळे ते पातळच हवंय ना.
हां, हम्म. आपल्याला लागेल त्याप्रमाणेच पाणी टाकायचं, खूप पातळ पण नाही करायचं आहे आपल्याला.
हं. हं, हं.
सूप म्हटल्यानंतर कसं, कारण साखरेचंही पाणी होतं.
हो बरोबर, साखर घातली आपण त्याच्यामध्ये.
हां, साखरेचं पाणी होतं, त्यामुळे वरून जास्त पाणी टाकण्याची गरज नसते.
हं, हं.
आता याला उकळ आली की आपली डिश तयार.
हं.
आणि ह्याच्यासाठी वरून आपल्याला टोस्ट तळून ते टाकले तर हां, हे जे टोस्ट आहेत ह्याला काही नाही, थोड्या तेलात थोडं तळून घेतले, शॅलो फ्राय म्हणतो आपण, तसे केले तरी चालतात.
हं. अच्छा, हां, इथे हे वाटीमध्ये दिसत आहेत. हां, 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 हां. अच्छा, ते टोस्ट तळलेले आहेत, ब्रेड नाहीये.
टोस्ट, ब्रेड नाही, टोस्ट आहे ते मिल्की टोस्ट किंवा काजू कडक असतात ते, तेल कमी लागतं आणि लवकर होतं ते अगदी.
अच्छा, म्हणजे कडक असतात ते टोस्ट, त्याच्यामुळे तेल सुद्धा कमी लागतं ना तळायला वगैरे. हां हां, म्हणून याच्यासाठी टोस्ट वापरलेत.
मग वरून असं सुपाच्या त्याच्यामध्ये हां, ब्रेड घेतला तर त्याला म्हणजे वेळ लागतो तळायला आणि जास्त तेल शोषतो तो.
ब्रेड सुद्धा घेऊ शकतो ना आपण? तळायला वेळ लागतो. हां बरोबर, ब्रेड ओला असल्यामुळे तेल जास्त शोषलं जातं, म्हणून इथे आपण टोस्ट वापरलाय.
हे तेल कमी घेत आहे, ते टोस्ट वापरतो आणि टोस्टमध्ये तेल कमीच जातं.
हं.
तुम्ही तुपात तळले तरी चालतात किंवा तेलात तळले तरी चालतात. आपण याला तूप वापरले म्हणून आपण ते तुपातच तळले, म्हणजे चव एकच राहते आपल्याला, सगळं पूर्णपणे जे आहे जीवनसत्व सगळे त्यातले मिळत आहे.
तुपातच तळलेले टोस्ट आहेत, बरोबर. अच्छा, म्हणून साजूक तुपामध्ये तळलेले टोस्ट आपण वापरले.
साजूक तुपामध्ये तळलेले,
आता उकळी आली आहे त्याला, है ना?
उकळी आलेली आहे.
छान रंग आलाय अगदी मस्तपैकी.
याचा टोमॅटो आणि बीट याच्यामुळे त्याचा रंग खूप छान आलेला आहे.
हं.
आता आपलं तयार झालेलं आहे पूर्णपणे.
हं.
आपण हे बाउलमध्ये काढू शकतो.
हां,
हे बघा, हे घट्ट जे असतं ना हे सूप असतं, म्हणून एवढं घट्ट तरी आपण ठेवायला पाहिजे.
हं. हं. अच्छा, म्हणजे एवढ्या प्रमाणातच ते हवंय.
हां, खूप पातळ नको आणि खूप घट्ट नको, तरच ते सूप व्यवस्थित दिसतं आणि चवेलाही चांगलं लागतं.
हां. हं, हं. हं.
आणि ह्याच्यावर आपण हे सूप झाल्यानंतर वरून आपण हे तळलेले टोस्ट टाकणार आहोत.
हं. त्यामुळे ते छान लागतात खाताना.
खाताना खूप छान लागतात हे, मुलांना तर खूपच आवडतात अगदी,
हं, हं, हं. अच्छा आणि
मुलांनाच काय मोठ्यांनाही खूप आवडतात. आणि आपण वरून कोथिंबीर, डी जीवनसत्व सगळं.
हो, बरोबर आहे. वा, छान दिसतंय अगदी.
आता हे झालं आपलं Tomato Soup तयार.
मेजवानी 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 मेजवानी.
मेजवानी, खमंग मेजवानी.
आता आपलं हे सूप तयार झालेलं आहे, आपण हे टाकलेलं आहे.
हं.
याच्यावरून हवं आपल्याला तर लोणी वगैरे पण टाकू शकतो, पण आपण कसं तूप टाकलेलं आहे त्यामुळे लोणीची गरज नाही आहे.
हं, बरोबर. गरज नाहीये त्याची.
हे सूप आता सुषमा तू चव घेऊन बघ आणि सांग मला कसं झालंय ते.
बरं बरं, मी चव तर घेणारच आहे, पण मला हे माहिती आहे की भाग्यश्रीला टोमॅटोचं सूप खूप आवडतं आणि खास पुण्याहून ती आज रेसिपी पण बघायला आली आहे आणि मला माहिती आहे की तिचा आज वाढदिवस आहे.
हो, खूप आवडतं तिला अगदी, तिच्या आवडीचं आहे तो. हो, हे आज थोडी हो चालेल ना.
मग तिला बोलूयात ना आपण. हा, ये भाग्यश्री,
माझा आवडता मेनू झाला.
आधी तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
धन्यवाद.
<laughs> बरं, आईने केलेलं सूप आवडतं ना तुला?
हो, बाहेरच्या सूपपेक्षा खूप जास्त आवडतं.
मग आता आधी तू खाऊन बघ, पिऊन बघ, सॉरी पिऊन बघ आणि मग मी पिते.
अच्छा, चालेल, सोबतच घेऊया.
हा
हे घ्या.
हा, चालेल.
आम्ही घरी सूप केल्यापासून बाहेरचं सूप शक्यतोवर पितच नाही, कोणालाच आवडत नाही आता बाहेरचं सूप.
हम्म,
हम्म, मस्त झालंय.
मस्त. आणि तो ब्रेड आहे ना तळलेला, खूप छान लागतो त्याच्याबरोबर. टोस्ट, तळलेला टोस्ट पण खूप.
ते टोस्ट जो आहे ब्रेडपेक्षा तो टोस्ट म्हणूनच टाकायचा, तो चवेलाही चांगला लागतो, तुपातलाही असतो.
आणि ह्याच्यामध्ये कुठलेही मसाले नाही आहेत, कांदा नाहीये, लसूण नाहीये, हे असं काही जाणवत पण नाही.
हा, पूर्ण सात्विक म्हणतो ना,
इतकी सुंदर त्याची चव आलेली आहे.
जैन लोकांनाही चालतं आणि जे कांदा लसूण खात नाही त्यांना सुद्धा चालतं.
हम्म हम्म हा मुद्दा महत्वाचा आहे की जे कांदा लसूण खातच नाहीयेत किंवा जैन लोक तर खातच नाहीत, त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे.
हे खातच नाही, खातच नाही, म्हणजे त्यासाठी खूप चांगला आहे तो.
खूप छान, खूपच मस्त झालं. तुला आवडलं ना अगदी?
हो, मस्त आणि पटकन बनतं.
<laughs> पटकन बनतं, बरोबर. बरं शोभा, तू आमच्या ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाली आणि आमच्या ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवलीस, त्याबद्दल खमंग मेजवानीकडून मी तुला ही छोटीशी गिफ्ट देते, पण ते भाग्यश्रीच्या हातून.
चालेल,
आपण दोघी देऊयात.
चालेल, हे घ्या.
मलाही खूप आनंद झाला, माझ्या नावाचाही तुम्ही छान उपयोग केला आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली त्याबद्दल धन्यवाद.
बरं, पुन्हा एकदा तुझे आभार मानते आणि अशाच छान छान रेसिपी आणि नवीन मैत्रिणीला सोबत घेऊन आपण भेटूयात खमंग मेजवानीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.